येवल्यात पावसाने बसस्थानक व अमरधाम परिसरात पाणीच पाणी. येवल्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने येवला शहरातील जनजीवन विस्कळीत केले आहे. बसस्थानक परिसर तसेच अमरधाम भागात पाणीच पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अमरधाम येथील घरांमध्ये पाणी घुसल्याने कुटुंबाचा संसार अक्षरशः भिजून गेला आहे. घरातील संसार भिजल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच बसस्थानक बसस्थानकाकडे जाणारा रस्ता हा जलमय झाल्याने अक्षरशः प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. नाल्याचे पाणी अमरधाम तसेच बसस्थानक परिसरात आल्याने प्रवाशांसह अमरधामकडे जाणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत.
लक्ष्मण गंगबाई लक्ष्मण करमंचे आणि घरात पाणी घुसलेले रात्री तीन वाजता आणि आमचे दाणे बी भिजलेले. आमचे लहान लहान लेकरं आहे. मला दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, पण दोन मुलांची लग्न झालेले, दोन सुनांची पोरं आहे. ते पोरंसुद्धा ओलं झालेले. त्यांना आम्ही पोरांना घेऊन थोडं कसं तर बाहेर पडलं, पण घरात सगळं सामान भिजलेले, आमचे गहू तांदूळ सगळं नुकसान झालेले. हे नाल्याच्या पाण्यामुळे आहे ना आमच्या घरात पाणी घु घुसतं दरवर्षी. हां.